बैठकीमध्ये प्रामुख्यानं दोन तीन उश्यावर चर्चा झाली एक तर गेल्या वर्षी तुटलेल्या उसाला आम्ही दोनशे रुपये मागतोय कारण रंगराजन समितीच्या शिफारशीनुसार रेव्हन्यू शेअरिंग फॉर्म्युला म्हणजे आर एस एफ च्या प्रमाण जो हिशेब व्हायला पाहिजे होता आणि एफ आर पी देऊन वरचे पैसे देण्यासंदर्भात कारखाने बंधनकारक असताना एकाही कारखान्यानं आपला आर एस एफ रिपोर्टिंग किंवा माहिती हिशोब आयुक्तांना दिलेला नाही आणि त्या संदर्भामध्ये प्रशासनानं काही केलेलं नाही स्पष्ट झालं एकतर कारखान्याने दोनशे रुपये आम्हाला द्यावेत आणि नंतर आर एस एफ प्रमाण आमच्यावर निघाले पैसे आम्ही परत द्यायला तयार पर आहोत पण आता तुमच्या हिशेबाची वाट बघायला तयार नाही दोनशे रुपये मागच्या वर्षी तुटलेल्या उसाचे ताबडतोब द्यावेत यावर्षी तुटणाऱ्या उसाच्या बाबतीत बोलायचं झालं तर काही साखर कारखान्याने आम्ही एफ आर पी पेक्षा जास्त देतो असं डांगोरा पिटत चौतीसशे पन्नास अशा पद्धतीनं उचल जाहीर केलेली आहे परंतु या कारखान्याने तोडणी वाहतुकीमध्ये भरमसाठ खर्च दाखवून मूळ आमच्या कायदेशीरित्या जे काही एफआरपी भिस्त आहे त्याच्यामध्ये हे केलेलं आहे म्हणून त्यांची त्यांची एफ आरपी कमी दिसायला लागलेली आहे त्यामुळं या कारखान्यांनी बहुतेक सगळे सभासद साखर कारखान्याचे पंचवीस किलोमीटरच्या आत आहेत आणि सभासदांची त्यांच्या शेतापासूनची कारखान्यापर्यंतची वाहतूक आणि तोडणी साडेसातशे रुपये पेक्षा जास्त होऊ शकत नाही त्यांच्याच रेट कार्डप्रमाणे मग या कारखान्यांनी साडे नऊशे हजार रुपये अकराशे रुपये तोडणी वाहतूक दाखवून आमचा टनापाठिमु तीनशे ते साडेतीनशे रुपये कमी केलेला आहे आणि त्यामुळं पी दिली म्हणून आम्ही त्यांना कारखाना चालू होऊन देणार नाही आमचा करून जी छत्तीसशे सदतीसशे रुपये आमचा उडणी वाहतूक आला जातात जे रक्कम बसते ते दिल्याशिवाय आम्ही ते कारखाने सुरू होऊन देणार नाही जिल्ह्यातल्या चार कारखान्यांनी एफ आर पी जास्त बसत असताना सुद्धा पहिली उचल पस्तीसशे पंचवीस चौतीसशे चौतीसशे पन्नास अशा प्रकारे जाहीर करून एक प्रकारे मार्च महिन्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयानं जो आदेश दिलेला होता त्या आदेशाचा भंग केलेला आहे त्यापैकी एक कारखान्यानं आपली भूमिका बदलली आणि आम्ही अजून पहिली उत्तर जाहीर केलेलं असं कुंभिक आसारीच्या एमडीने सांगितलं बाकीच्या तीन कारखान्यांनी विशेषतः बिदरी पस्तीसशे बावन्न रुपये एफ आर पी असताना त्यांनी चौतीस रुपये दिलेले आहेत भोगावती जाहीर केलेला भोगावती कारखान्याची एफ आर पी छत्तीस रुपये असताना त्यांनी चौतीस रुपये जाहीर केलेला आहे त्याचबरोबर दालमिया छत्तीसशे बेचाळीस रुपये त्यांची एफ आर पी बसत असताना त्यांनी केवळ पस्तीसशे पंचवीस रुपये जाहीर केले आहे हे बेकायदेशीर आहेत नियमबाग आहेत कायदा धाब्यावर बसून वेळ अशा प्रकारे करतायत त्यामुळं हे बेकायदेशीरित्या चालू असणारे कारखाने कायदा आता घेऊन आम्ही बंद पाडू प्रशासनानं आमच्यामध्ये येऊ नये असा इशारा आम्ही दिलाय माझी पालकमंत्र्यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे एकतर कायदेशीरित्या गेल्या वर्षी तुटलेल्या उसाचा आरेसे प्रमाण हिशेब व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही आमच्यावर कायदेशीरित्या साखर कारखान्याने संघटितरित्या अन्याय केलेला आहे त्याचबरोबर यावर्षी तुटणाऱ्या उसाच्या बाबतीत तोडणी वापर भरमसाठ वाढवून आमच्यावर अन्याय केलेला आहे आणि के काही कारखान्यांनी एफआरपी निघत असताना सुद्धा पहिली उचल कमी देऊन आमच्यावर अन्याय केलेला आहे याचा संदर्भातला ठोस निर्णय जर मुख्यमंत्र्यांनी नाही घेतला तर परवाच्या दिवशी मुख्यमंत्री जिल्ह्यामध्ये येत आहेत त्यांना आम्ही जा विचारलाय सोडणार नाही सुद्धा कारखान्याचं दुराण पेटवून देणार नाही जोपर्यंत मी आता मुद्दे उपस्थित जे केलेले आहे त्याचा खुलासा होत नाही तोपर्यंत आम्ही होऊन जाणार नाही याबाबतीत आमचं सगळ्यांचं एकमत आज दर्यावर तोडगा काढण्यासाठी बैठक बोलावली होती गेल्या चार ते पाच दिवसापासून कशा पद्धतीचं वातावरण जिल्ह्यात आहे ते बघतोय मात्र या बैठकीला एकही कारखान्याचे चेअरमन उपस्थित नव्हते अजूनही कारखानदाराकडे गांभीर्याने बघत नाहीत असं म्हणायचं शंभर टक्के या प्रश्नाकडे कारखानदार बघत नाही त्यांना मस्ती आलेली आहे आणि ती मस्ती लवकरच आम्ही उतरू उद्यापासून जर ऊस तोडी घेतल्या किंवा मी तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो ऊस आढवायची वाट बघू नका या लोकांनी कायदा धाब्यावर बसून शेतकऱ्यांना लुटायचा उद्योग केलेला आहे त्यामुळं जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी तोडी घेऊन येत असे तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना मी आवाहन करतो